गेल्या कित्येक वर्षापासूनचा हा जो आपला मराठा आरक्षणाचा लढा होता, त्या लढ्याला आज नक्कीच यश आलेलं आहे. आणि या यशाबद्दल ज्यांनी ही क्रांती फुंकली ते आपले समाजाचे धर्मवीर अण्णासाहेब पाटील साहेब असतील, त्याचप्रमाणे जावळे पाटील असतील, आणि आत्ता ज्यांनी जसं म्हटलं जातं की येवलेशी रोपं लाविले द्वारी त्याचं वेलू गगनावरी, तसं विनायक मेटे साहेब असतील आणि आत्ताचे आपले जरांगे पाटील साहेब असतील, यांनी याचं जे काही हा जो लढ्याला यश आलेलं आहे, हे यशाचं सर्व जर श्रेय म्हटलं जात जात म्हटलं गेलं तर नक्कीच हे आपल्या जरांगे पाटील साहेबांना हे यश आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या समोर जो शब्द दिला होता ते Maharashtra चे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा मी आपल्या सर्व मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
गेल्या दोन हजार चार पासून आपली जी खालापूर तालुक्याची जी टीम आहे, खोपोलीची जी टीम आहे, अगदी मनापासून सांगतो की अगदी तळागाळापासून जे पण ज्या ज्यांनी पण मेहनत केलेली आहे ती म्हणजे दोन हजार चार ते आज दोन हजार तेवीस चोवीस उजळला, या चोवीसपर्यंत आपल्या खालापूर आणि खोपोलीवाल्यांनी जी साथ दिली त्या साथेचं आणि एवढ्या वर्षाचं आपलं जे फल आहे ते आपल्याला खरोखर बघायला गेलं तर आपल्याला मिळालं. आणि ते स शिवश्री आपले मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या भावनेतून आपल्याला हे आज चांगलं योगदान आणि आपल्याला यश आलेले आहे. स्वर्गीय मेटे साहेब असतील किंवा अण्णासाहेब पाटील असतील आणि ही सर्व मंडळी गेले आपले साधारणतः दोनशे अडीचशे लोकांनी या ह्याच्यासाठी प्राण दिलेले आहे. त्या सर्वांना अगदी भावपूर्ण श्रद्धांजली. आणि या सर्व मराठा बांधवांनी जी पण मेहनत केली त्यांच्या मेहनतीला खरोखर मानाचा मुजरा. आणि ही जी मेहनत आपली फुकट जाणार नाही. सकाळी मनोज जरांगे पाटील साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांना स्पष्ट सांगितलं, साहेब तुम्ही आरक्षण देताय पण जर का आमची फसवणूक केली तर पुन्हा मी आझाद मैदानावरती बसेन आणि मराठ्यांना एवढं सोपं समजू नका, मराठ्यांची काय ताकद तुम्ही आज बघितली. आणि बोट वर करून सांगितलं त्यांना की मी तुम्हाला फसवणार नाही, फसवलं पण नाही आणि शब्द दिला तो पाळला. आणि मनोज जरांगे साहेबांची जी काही ताकद होती ती पूर्ण वाशीमध्ये आज नवी मुंबई नाही, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जगाच्या पाठीवर असा एक पण योद्धा होणं नाहीये तो असा की मनोज जरांगे पाटील साहेब. धन्यवाद.
सगळ्यात आधी मला सर्व मराठी बांधवांचे आणि मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जे आपल्या सगळ्या मराठी बांधवांचं जे नेतृत्व केलेलं आहे त्यासाठी खरंच अगदी मनापासून सलाम आहे. आज माझ्या माता भगिनी तिथपर्यंत पोहोचल्या नाहीत, पण आज प्रत्येकीने जे स्वतःच्या हाताने जे त्यांनी भाकरी वगैरे बनवलेल्या आहेत त्याच्यातून त्या सगळ्या माता भगिनींचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. माझे सर्व बंधू त्यांच्यासोबत गेलेले आहेत. सर्वजण एकजुटीने इथे एकत्र येऊन प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने मेहनत इथं घेतलेली आहे आणि सगळ्यांनी आपला आप सगळ्यांनी आपली मेहनत, आपले सगळ्यांची ताकद लावलेली आहे. आपल्या सगळ्यांचा पुढाकार, सगळ्यांचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या यशाला जो त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या या नेतृत्वाला सगळ्यांनी खूप मेहनत करून घेतलेली आहे आणि त्यांचं आपल्या सगळ्यांना यश मिळालेले आहे. त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आज खूप खरंच खूप द दसरा दिवाळी झाल्यासारखं वाटतंय. एक मराठा लाख मराठा.
ठिकाणी हा आज जो आपण दिवस बघत आहोत हा फक्त आपल्या मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यामुळे आज आपल्याला आपल्या मराठा समाजाला एक कणखर नेतृत्व, जो नेतृत्व असं आहे की कोणालाही कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही याला कोणालाही न घाबरता न जुमानता आपली भूमिकेवरती ठाम राहिले आणि हा असा नेतृत्व आपल्या मराठा समाजाला लागला हे आम्ही गर्वाने सांगू इच्छितो आणि अशा या नेतृत्वाच्या मागे आम्ही खंबीरपणे राहू. तसेच हा जो काही एक आपल्याला जो काही निर्णय महत्त्वाचा होता, आज गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित राहिलेला प्रश्न आपला हा फक्त मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यामुळे सुटला गेलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचे मी आभार व्यक्त करते. पण जास्तीत जास्त जे काही सहकार्य आणि इतर ज्या काही मराठा आपले बंधू भगिनी यांनी जो काही सहकार्य केलं, वारंवार त्यांना त्यांचं जो नेतृत्व आपल्याला लाभलं आणि त्यांना आपण सगळ्यांनी सर्व मिळून सहकार्य केलं. तसेच आज मी या जनतेला सांगू इच्छिते की हा जो काही आपल्याला आनंद मिळाला आहे, हा आपण जसा सण आपण साजरा करतो दसरा दिवाळी, तसा या पद्धतीने आजचा हा दिवस आपण सगळे सर्वजण मिळून साजरा करूयात. आणि मी इथून पुढे सांगू इच्छिते की एक मराठा लाख मराठा लाख मराठा कोटी मराठा, इथून पुढे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी राहू. एक मराठा लाख मराठा.
अभिमान वाटतोय की संपूर्ण सकल मराठा समाजाने आज या ठिकाणी विजय दिवस साजरा करायचा आहे. कारण तर आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने मराठा समाजाचा विजय दिन असेल. कारण तर मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जी काही मराठा आरक्षणची हाक दिली आणि जो काही लढा पुकारला, त्या लढ्याला संपूर्ण RAIGAD जिल्ह्याने तर पाठिंबा दिलाच, परंतु संपूर्ण Maharashtra तून त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला आणि म्हणूनच कोटीची सभा घेऊन त्यांनी ह्या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने सरकारला नमून सरकारकडून हे आज खऱ्या अर्थाने मराठा आरक्षण हे स म्हणजे शंभर टक्के मागण्या त्यांनी मान्य करून घेतल्यात, अध्यादेश काढून घेतला. अध्यादेश देखील आजच त्यांनी त्यांच्या हातामध्ये स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले, पहिले सचिव आले होते, परंतु काही त्रुटी राहिल्या होत्या, त्या त्रुटी देखील त्यांनी काल म्हणून आम्हाला थोडा उशीर झाला, कालच आम्ही त्या ठिकाणी विजय सभा त्या ठिकाणी काल घेतली गेली, परंतु ती सभा होत असताना काही त्रुटी राहिल्या, त्या त्रुटी आज क्लिअर करून स्वतः मुख्यमंत्री तो अध्यादेश घेऊन आले आणि ते पत्र आज त्या ठिकाणी स्वतः नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलं. आणि जरांगे पाटील बोलल्याप्रमाणे आणि मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शपथ घेतल्याप्रमाणे त्या ठिकाणी मात्र न नवी मुंबईमध्ये ते मात्र पत्र त्या ठिकाणी मिळालं. म्हणून आजचा दिवस हा मराठा समाजासाठी विजय दिन असेल एवढं आपल्या माध्यमातून सांगतो. शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो संपूर्ण Maharashtra मध्ये आपण पाहिलं असेल की ज्या ज्या सभा झाल्या त्यानंतर ते आंतरवाली सराटी या ठिकाणून मुंबईकडे ते चलो मुंबई या दिशेने आगेकूच केल्यानंतर संपूर्ण दौऱ्यामध्ये जात असताना रोड रोडला प्रत्येक बांधव पै प्रत्येक तरुण वर्ग, महिला भगिनी, समाज बांधव त्या ठिकाणी आतुरतेने जरांगे पाटील साहेबांना पाहण्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी म्हणजे ब त्यांनी जी सुरुवात केली, मी स्वतः त्यांच्यावर गाडीमध्ये होतो, परंतु जरांगे पाटील कधी असे म्हणजे त्यांनी राग व्यक्त केला नाही की त्यांना त्रास वाटला नाही. त्यांनी म म्हणजे पहाटे पहाटे दोन दोन अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत असा आणि आदल्या दिवशी म्हणजे आम्ही पंचवीस तारखेला जेव्हा खोपोलीमधून गेलो घाटातून, तर मुंबईमध्ये आम्ही जवळजवळ पहाटे साडेपाचपर्यंत तो सत्कार घेत होतो आणि जरांगे पाटलांनी सर्वच आमच्या महिला भगिनींना आरती ओवाळून घेतली आणि प्रत्येक महिलेने तिथं आपुलकीने आरती केली. सत्कार माझ्या समाज बांधवांचा त्यांनी सत्कार स्वीकारला आणि जरांगे पाटलांचा म्हणजे दिवस रात्र आपण जर पाहिलं तर खूप मोठे कष्ट आहेत. त्यांनी आधीच सांगितलं होतं मी समाजासाठी, आणि त्यांनी पाहिलं होतं सांगितलं होतं एकतर माझ्या समाजाची विजययात्रा निघेल नाहीतर माझी अंत्ययात्रा निघेल, पण त्यांनी बोलल्याप्रमाणे समाजासाठी आजची विजययात्रा दाखवून दिली.